मागील 2 महिन्यांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे वरखेड तसेच तिवसा महसूल मंडळातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून तोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यासारखी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक संकटात सापडला असून आज काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वात तालुक्यातील शेकडो शेतकरी सडलेल्या सोयाबीनचे पेंडके घेऊन तिवसा तहसीलवर धडकले व आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी सडलेल्या सोयाबीनचा पसारा संपूर्ण तहसील कार्यालयात फेकला. त्यामुळे तहसील परिसरात काही काळ चांगलेच तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिणामी पोलीस प्रशासनाची देखील चांगलीच दमछाक झाल्याचे पाहायला मिळाले. मागील 15 दिवसांपूर्वी शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकांचे झालेल्या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदतीसह विमा परतावा मिळवून देण्याची मागणी कृषी तथा महसूल प्रशासनाकडे एका निवेदनातून केली होती. परंतु शासन व प्रशासनाकडून याबाबत कुठलाच धोरणात्मक निर्णय न झाल्याने आक्रमक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करून तहसील परिसर दणाणून सोडला होता. थेट मुख्य प्रवेशद्वारावरच शेतकऱ्यांनी ठिय्या दिल्याने अधिकारी कर्मचाऱ्यांसह शासकीय कार्यालयीन कामाकरिता आलेल्या नागरिकांची देखील चांगलीच कोंडी झाली होती. अखेर पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीनंतर तहसीलदार मयूर कळसे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासित केले. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले आंदोलनास तुर्तास मागे घेतले.
सततच्या पावसामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचं मग सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो, संत्रा असो, सर्वच पिकं हे सततच्या पावसामुळे प्रभावित होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. म्हणून आम्ही मागील 15 दिवसापूर्वी कृषी आणि तहसील विभागाला पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात यावी याचं निवेदन दिलं होतं. परंतु साधी प्रशासनाने दखल घेतली नाही आणि सरकार तर बोलायलाच तयार नाही. सरकारला रमी खेळायला वेळ आहे, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी शेतातील सोयाबीन घेऊन प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांना दाखवण्याकरता या ठिकाणी आणलं आहे आणि तहसीलदार साहेबांना सांगितलं, येत्या दिवाळीपूर्वी जर शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन या तहसील कार्यालयासमोर करू.